घनदाट जंगलात एक छोटीशी मुंगी राहत होती. ती खूप मेहनती, नेहमी कामात गुंग. दिवसभर दाणे जमवायचे, घरटं दुरुस्त करायचं आणि इतर मुंग्यांना मदत करायची, ही तिची दिनचर्या. जंगलाच्या दुसऱ्या बाजूस नाकतोडा राहायचा. तो एखाद्या छोट्या कलाकारासारखा. रात्र पडली की त्याची गाणी आणि नाच सुरू व्हायचे. दिवसा तो आराम करायचा आणि संध्याकाळ होताच त्याचे पंख हलकेच चमकू लागायचे. एके दिवशी मुंगी दाणे गोळा करत होती. अचानक वारा सुटला आणि एक मोठे पान तिच्या अंगावर येऊन पडले. मुंगी त्याखाली अडकली. ती ओरडली, "कोणी आहे का? मदत करा!" रात्री जागणारा नाकतोडा जवळच होता. त्याने आवाज ऐकला आणि लगेच उडत आला. "अगं मुंगी, काळजी करू नकोस, मी आहे ना," तो म्हणाला. तो आपल्या नाजूक पंखांनी पान बाजूला हलवू लागला. मुंगीने जोर लावला आणि अखेर ती बाहेर आली. मुंगी म्हणाली, "धन्यवाद नकतोड्या, तू नसतास तर मी काय केलं असतं?" नाकतोडा हसून म्हणाला, "मैत्री म्हणजे हेच ना, जेव्हा गरज असते तेव्हा मदतीसाठी धावून जाणं." त्या रात्रीनंतर मुंगी आणि नाकतोडा दोघेही पक्के मित्र झाले. मुंगी दिवसा त्याला जंगलातील नवीन गोष्टी सांगायची, तर नाकतोडा रात्री त्याला सुंदर गाणी ऐकवायचा. आणि अशा प्रकारे एक मेहनती मुंगी आणि एक गाणाऱ्या नाकतोड्याची मैत्री जंगलात सर्वांना आदर्श बनली. अशा नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.